हाय फ्रेंड्स, तर आज गणपती बाप्पाचं आगमन होणार होतं. तर मग अशीच गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती कशी आणली कशी नाही चला बघूया न वेळ घालवता. तर खूप छान वाटते, तर तुम्हाला कशी वाटते कशी नाही तर तुम्ही बघा, चला बघूया. हो का, हे अशा गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि खूप हसतमुखाने आहे. तर प्रत्येक वेळेस आम्ही वेगवेगळे मूर्ती आणतो गणपती बाप्पाची. तर गेल्या वेळेस मोरावर, म्हणजे तुम्ही माझे यूट्यूब चॅनल बघत असाल तर गेल्या वेळेसची पण तुम्ही बघा, ह्याच्या व्हिडिओ असेल तर ती पण मूर्ती आहे ते ह्याच्यावरती की मोरावर बसलेली मूर्ती आहे ती, आणि आता ही गायीला टेकलेली मूर्ती आहे. तर गणपती बाप्पा बसलेले नाहीत तर टेकलेले आहेत, हसत बासरी वाजवतात, अशा प्रकारची ही मूर्ती आहे. तर ही बासरी आहे, तुम्हाला मी दाखवते. तर ही बासरी आहे, ती बासरी हातामध्ये नव्हती मूर्ती आणताना. हे बासरी मी आत्ता आम्ही आणलेली आहे, तुम्ही बघू शकता हो काही अशा हातामध्ये दिलेली आहे, ते आधी नव्हती. अशा प्रकारे हे हातात आम्ही बासरी आणलेली आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि एकदम सुंदर मूर्ती आहे, एकदम सुंदर. ह्यावेळेस वेगळी आणली. आणि इथं आपलं हो का उंदीर पण आहे, उंदीर मामा पण आहे इथं, बघू शकता तुम्ही. हो का उंदीर मामा, उंदीर मामा पण आहेत. आणि गाय पण एकदम सुंदर वाटते. आवाज कमी कर ना टीव्हीचा. हो का, गाय पण एकदम सुंदर आहे. तर माझ्याकडे गाय वासरू आहे, मी प्रत्येक वेळेला ठेवते इथं. तर माझा गेला व्हिडिओ जाऊन बघा माझ्या आय डीमध्ये, त्याच्या अगोदरचा गेल्या वेळेस बहुतेक ठेवली नसेल का, तर ती इकडं शोपीसमध्ये होती आणि इकडं मी गणपती बसवलं बसवलेला असेल आधीचा, तर त्या आय डीमध्ये जाऊन बघा तो व्हिडिओ. प्रत्येक ह्याच्यात माझं गाय वासरू असतंच. आता ते मी घेतलेलं आहे यात्रेतून. तर ह्यावेळेस मला काही ठेवायची गरज नाही पडणार, का तर ऑलरेडी गाय आहे आणि ती पण खूप मोठी आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकदम म्हणजे एकदम सुंदर. आम्ही आधी आणाय गेलतो ते दुसरीकडे मूर्त्या विकाय येतात अशा बाहेरगावचे, तर तिथं काय आम्हाला आवडली नाही. म्हणजे जिथं मूर मूर्त्यांचा कारखाना आहे बारामतीमध्ये, तर आम्ही तिथंच गेलतो आणि प्रत्येक वेळेला आम्हाला तिथलीच मूर्ती आवडते आणि ह्यावेळेस पण आम्हाला तिथलीच मूर्ती आवडली. एकदम सुंदर आणि छान. हो का बघा किती हसत मुखाने दिसते, तुम्हाला इकडून पण दाखवते ह्या अँगलनी पण. मी इथं बसले होते, मी ह्या अँगलनी का दाखवते तर ह्या अँगलनी सुद्धा हो का एकदम हसत दिसते, का तर इकडं आमचा सोफा आहे आणि मी तिथं मगाशी बसले होते, तर इकडून पण एकदम हसत मुखाने दिसते मूर्ती, बघू शकता तुम्ही.
आणि डेकोरेशन मी तुम्हाला दाखवते. आधी मी डेकोरेशन दाखवलं नाही, तर वेळ नव्हता मला आणि माझी तब्येत पण बरी नव्हती त्याच्यामुळं. तर हे साधं सिंपल अशा प्रकारचं डेकोरेशन केलेलं आहे बघा, बघू शकता एकदम. मला तर खूप आवडले डेकोरेशन पण आवडले आणि मूर्ती पण खूप आवडली, एकदम सुंदर मूर्ती. आणि ते गळ्यात काही जानवं घालतात ते काही दोऱ्याचं ते अजून घातलेलं नाही, तर घालणार आहे आम्ही. का तर मूर्ती आम्ही खूप लेट आणलेली आहे. मूर्ती आम्ही सहा वाजता आणलेली आहे घरी, सहा साडेसहाला घरी आणलेली आहे. तर सहा वाजता इराज विराजमान केलेले आहेत, काय मुहूर्तावर केलेलं नाही ते विराजमान. तरी पण असू दे, आमची भोळी भक्ती आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी म्हणतच असते. आणि इकडं हो का, हे पाच फळं आम्ही असे ठेवलेले आहेत, हो का, बघू शकता. केळी आहे, डाळिंब आहे, इकडं ॲपल आहे, पेरू आहे आणि हे काय हां डाळ केळी, एकदम फ्रेश मूर्ती दिसते. आणि ही साडी आहे माझी. आणि इकडे दिवा पण आता ते काय करायचंय, नारळ आणायला लावायचं आहे. नारळ ते एका म्हणजे कलश ठेवायला नाही का, ते पानं, विड्याची पानं आणि नारळ, नवीन नारळ आणावं लागतो ना, तर तो नारळ त्या तांब्यामध्ये ठेवायचा आहे, पाण्यात कलश भरून ठेवायचा आहे. तर प्रत्येक वेळेला मी ते करत नाही, पण आता मी फोनमध्ये पण बघितलं, म्हणजे माझ्या बहिणी म्हणजे नाही का, बहीण गणपती बाप्पाची मूर्ती विराजमान करते, तिच्या पण घरी असतं. आणि बाकीचे मी बघते जवळ ज्यांच्या घरी गणपती बसवतात त्यांच्याजवळ पण अशीच गणपती बाप्पाजवळ असं कलश भरलेला असतो पाण्याने, त्याच्यावर नारळ असतो, चांगला असतं. माझ्याकडे इकडं आहे देवबाप्पापाशी, तुम्ही बघू शकता, पण तो नाही, दुसरा मी ठेवणार आहे. कलश तोच ठेवणार आहे, पण नारळ दुसरा ठेवणार आहे. त्याच्या खाली मी टीलचा तांब्या ठेवणार आहे. नारळ तो नाही ठेवणार मी, तांब्या तो ठेवणार आहे, नारळ दुसरा आणून ठेवणार आहे, पितळेचाच तांब्या ठेवणार आहे म्हणजे कलश. आणि ह्या लाईटी वगैरे मस्त खेळवलेल्या आहेत. आणि इकडं आपले स्वामींचा फोटो आहे. तर स्वामींची पण मूर्ती होती, पण ती दोनच राहिल्या होत्या बाकी, त्याच्यामुळे काही घेतली नाही मी स्वामींची मूर्ती. फेटा वगैरे असताना स्वामींना एकदम छान वाटलं असतं, घेतलं असतं तर, पण मूर्त्या फक्त दोनच राहिल्या होत्या स्वामींच्या, त्याच्यामुळे काही घेतलं नाही, तर खूप महाग होते. आता हे पण मूर्ती कितीची असेल कितीची नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ह्या अँगलने एकदम सुंदर दिसते. तर हे डेकोरेशन मुलांनी काढलं होतं पुढचं, बघू शकता तुम्ही. मुलगा म्हणला की हे डेकोरेशनमुळं आपली मूर्ती दिसत नाही देवबाप्पाची. तर मला हे असं डेकोरेशन आवडतं का तर हे मंदिर असल्यासारखं दिसतं छान. आणि घरात जरा जागा कमीच असल्यामुळं तरी पण मोठं डेकोरेशन केले, असं छोटंसं नाही केलं म्हणजे कसं नाही का. आणि मूर्ती आम्हाला ह्यावेळेस मी म्हटलं होतं की मी छोटीशी मूर्ती आणणार आहे, पण तरी पण आमच्या नशिबात मोठीच मूर्ती होती. आणि ह्या मूर्तीवर माझ्या मुलाची नजर पडली, त्या क्षणी ही मूर्ती आवडली आणि खूप छान आणि सुंदर, एकदम फ्रेश. धोती पण एकदम फ्रेश आहे आणि धोतीला दोन कलर आहेत, तुम्ही बघू शकता हो का. भगवा पण कलर आहे आणि पिवळा पण आहे, एकदम सुंदर. आता गळ्यात हार आणला तर एकदम छान वाटेल. तर आम्ही ह्यावेळेस वेगळं लुक आहे गणपती बाप्पाचा. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या घरी दहा दिवसाचे गणपती बाप्पा असतात. बघू शकता माझा अवतार पण कसा झालाय. पूर्ण बारामतीत फिरले की कुठं चांगले कुठं नाही, पण ज्यावेळेस आम्ही रेग्युलर घेतो त्या कारखान्यात तिथं आम्हाला एकाच क्षणात ही मूर्ती आवडली, एकाच नजरेत. खूप छान आणि खूप स्वस्त पण भेटली. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा ही मूर्ती कितीची असेल कितीची नाही. तर मी आताच काय तुम्हाला सांगत नाही, तर पुढच्या ब्लॉगमध्ये आपण तुम्हाला सांगूया. ह्या ब्लॉगमध्ये काय मी सांगणार नाही, तोपर्यंत तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की ही मूर्ती कितीची असेल कितीची नाही. तर ही तुम्हाला मी अंदाजे किंमत सांगते की कितीची आम्हाला सांगितली होती आणि आम्ही कितीला घेतली असेल ते मी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कमेंटमध्ये जर व्यवस्थित सांगितलं तर म्हणजे नाही का मला सांगायची वेळ नाही येणार पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही नाही कमेंटमध्ये व्यवस्थित सांगितलं की कितीची मूर्ती असेल कितीची नाही. मी सांगते ही दोन हजार एक रुपयाची आम्हाला मूर्ती सांगितली होती गणपती बाप्पाची. आणि हीच मूर्ती आमच्या इथं रेल्वे स्टेशन आहे तर ती तिथे विकाय येतात. हीच मूर्ती आम्हाला साडेतीन हजाराला सांगितली होती. अशी नव्हती पण ती मूर्ती म्हणजे बसलेली होती सिंहासनावर, तर अशी सांगितली होती मला साडेतीन हजाराला. आणि दुसरी होती ती वेगळं रूप होतं कुठलं तरी, ते मुलाकडं आहे. तर हो का बघू शकता तुम्ही. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा ही मूर्ती कितीची असेल कितीची नाही. कसा वाटला व्हिडिओ आणि गणपती बाप्पाची मूर्ती आणि हे डेकोरेशन कसं वाटलं कसं नाही ते कमेंटमध्ये सांगा. Bye friends.